चला मुलांनो, आपण स्कॉलरशिपचा एक छान टॉपिक घेणार आहोत पहा, बुद्धिमत्तेतील कूटप्रश्न. तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे मी, कूटप्रश्नामध्ये 5 प्रकारचे प्रश्न येतात पहा. रांगेतील स्थान, दिशा, त्याच्यानंतर वेन आकृती, दिनदर्शिका आणि कोडे. आता त्याच्यामध्ये आपण दिशावरील प्रश्न घेतलेले आहेत, रांगेतील स्थान घेतलेलं आहे, दिनदर्शिकेवरील घेतलेलं आहे, कोडे आणि वेन आकृती राहिलेली आहे पहा. तर त्याच्यातला आज आपण कोडे या घटकावर हा व्हिडिओ बनवणार आहोत पहा. तर तो लक्षपूर्वक पहा कसे कोडं सोडवायचंय. अगदी हे कोडं सोडवताना, हा प्रश्न सोडवताना काय केलं जातं, एक तर वर्तुळ किंवा चौरस, त्रिकोण यामध्ये काही संख्या दिल्या जातात पहा, आणि त्या संख्यांचा एकमेकांशी कसा संबंध आहे तो आपल्याला शोधायचा आहे आणि मग प्रश्नचिन्हाच्या जागी कोणतं उत्तर येईल ते शोधून काढायचं आहे पहा. मग त्याच्यासाठी तुम्हाला काय काय माहिती पाहिजे, वर्ग माहिती पाहिजे, 1 ते 20 वर्ग माहिती पाहिजेत, 1 ते 20 वर्ग माहिती पाहिजे, 1 ते 10 घन माहिती पाहिजे, त्याच्यानंतर मूळ संख्या माहिती पाहिजेत 1 ते 100 मधल्या, समविषम संख्या किंवा 1 ते 30 पर्यंतचे पाढे पाठ पाहिजेत तुमच्या. म्हणजे ह्या जर गोष्टी माहिती असतील तर तुम्ही हे प्रश्न अगदी चुटकीसरशी सोडवू शकता पहा. आणि सोडवताना काय करायचं, आता हेच पाहणं, हे वर्तुळ दिलंय तर समोरासमोरच्या अंकांमध्ये काय संबंध आहे हा अगोदर शोधून काढायचा पहा. मग त्यांच्यात बेरीज आहे, वजाबाकी आहे, गुणाकार आहे, भागाकार आहे, वर्ग आहे, घन आहे, हे सगळं शोधल्यानंतर दिलेलं गणित कोणत्या कसोटीवर अवलंबून आहे किंवा कोणती ट्रिक त्या ठिकाणी लावलेली आहे हे एकदा तुम्ही शोधलं की मग प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल किंवा उत्तर कोणतं असेल हे तुम्हाला पटकन सांगता येतं पहा. त्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी, बेसिक गोष्टी माहिती पाहिजे. वर्ग, घन, मूळ संख्या, पाढे, तुमची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या जर गोष्टी माहिती असतील तर तुम्ही हे प्रश्न अगदी चुटकीसरशी सोडवू शकता पहा. तर आपण एक प्रश्न घेतलाय पहा फळ्यावर, काय दिलंय पहा, सोबतच्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल आणि इथं पर्याय पण दिलेले आहेत पहा. आता ही जर आकृती पाहिली तर पहा 3, 8, 17, 12, 10, 35, प्रश्नचिन्ह 55. आता असं जर बघितलं तर काहीच लक्षात येत नाही. मग कसोटी कशी वापरायची, समोरासमोरचे अंक बघायचे पहा. आता 3 आणि 10 याच्यामध्ये काय संबंध असेल, आता 3 त्रिक 9, 9 अधिक 1 असं केलं तर काय होईल पहा, 3 त्रिक 9 आणि 9 1 मिळवला बरोबर 10.
मग तसं झालं का, मग दुसरा तसंच लावून पाहू. 8 त्रिक 24 आणि 24 मध्ये 1 मिळवल्यावर किती होतं? 25च होतं. म्हणजे ही ट्रिक लागू पडत नाही. मग काय करायचंय बघा, नीट लक्षात घ्या. याच्यामध्ये कोणता संबंध आहे पहा. प्रत्येक अंक पहा, त्याची काय केलेली आहे या ठिकाणी 5 पट केलेली आहे आणि त्या 5 पटीमधून आलेल्या उत्तरातून 5 वजा केले. पहा, 3 5 15 आणि 15तून 5 वजा केले. पहा काय केले, 3 5 15 आणि या 15 मधून काय केलेत, 5 वजा केलेत. पहा आलं 10 उत्तर. तसंच पहा इथं सुद्धा तसंच आहे, तोंडी आपण उत्तर काढू शकतो. पहा 8 पंचे 40, 40 मधून 5 गेले 35, त्याच्यानंतर 12 पंचे 60, 60 मधून 5 गेले 55, तसं 17 पाचे 85, त्याच्यातून 5 वजा केलं तर काय येईल, 80 उत्तर येईल. पण आता हे पहिलं उदाहरण आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते परीक्षेमध्ये आपल्याला असे ट्रिकनी पटकन तोंडी उत्तर सोडवता आलं पाहिजे. पहा कमीत कमी वेळेमध्ये. पहा मग आता इथं काय होईल दुसरं, 8 8 पंचे 40 आणि या 40 मधून 5 वजा केले आलं 35. हे पण 12 पंचे 60, 60 मधून 5 वजा केले किती आलं 55. म्हणजे ही ट्रिक लागू पडली आपल्याला. तसंच करायचंय 17 पाचे 85 आणि या 85 मधून जर 5 वजा केले तर उत्तर किती येतं 80. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. तुमच्या लक्षात येतंय कसोट्या कशा लावायच्या. आता हे गोलात असलं तर काय करायचंय, समोरासमोरच्या संख्येमध्ये काय संबंध आहे तो शोधून काढायचा. मग प्रत्येक ठिकाणी तोच संबंध पाहिजे, असं असेल तरच आपण ते उदाहरण सोडू शकतो. पहा आणखी आपण एक दोन उदाहरणं घेऊया. पहा म्हणजे तुमच्या पक्क लक्षात येईल कोडं कसं सोडवायचंय. कोड्यावरचा आणखी एक दुसरा प्रश्न घेऊया. वर्तुळात संख्या येतात, चौरसात संख्या येतात किंवा सेपरेट सेपरेट त्रिकोणात, गोलात, असं कसंही उदाहरण दिलं जातं. पहा आता हे उदाहरण जर दिलं तर कसा संबंध लावायचा, एक तर आडव्या ओळीमध्ये संबंध लावून बघायचा किंवा उभ्या स्तंभामध्ये लावून बघायचा किंवा तिरका कर्णासारखा तिरका काही संबंध लागतो का तो बघायचा आहे. पहा आता इथं पाहू आपण 6 आणि 2ची बेरीज करू, 8, 8 पंचे 40, तोच संबंध इथं लागतो का पहा, 3 आणि 1 4, 4 पंचे 20, म्हणजे नाही लागत. मग आता आपण वजाबाकी करून पाहू, 6तून 2 गेले 4, 4 10 40, आता 3तून 1 गेल्यावर 2 राहिले, बे 10 20 होतात, म्हणजे हा पण नाही लागत. मग आता बेरीज वजाबाकी लावून जाईल. मग आता काय करायचं, वर्ग संख्याचं लावून बघायचं. आता 6चा वर्ग घेऊया आपण, 6चा वर्ग अधिक 2चा वर्ग. आता 6चा वर्ग किती आहे? 36 अधिक 2चा वर्ग किती आहे? 4, बरोबर किती आलंय? 40. जरा वाटतंय ही ट्रिक लागू पडेल असं वाटतंय पहा, पण पुढचं पाहूया. याला जर लागली तर मग त्याच प्रकारे आपण उत्तर काढायचे पहा. आता 3चा वर्ग अधिक 1चा वर्ग, 3चा वर्ग किती आहे? 9, 1चा वर्ग किती आहे? 1, किती झाले? 10. अरे वा, म्हणजे ही ट्रिक लागू पडली पहा, की दिलेल्या संख्येचा वर्ग करणे आणि त्याची बेरीज करणे. आता इथंही तसंच करायचं. मग 4चा वर्ग अधिक 5चा वर्ग, 4चा वर्ग किती आहे? 16 अधिक 5चा वर्ग किती आहे? 25. यांची बेरीज करा, 6 आणि 5 11, हातचा आला 1, 2 आणि 1 3 आणि 1 4, 41. म्हणजे आपलं उत्तर आलं प्रश्नचिन्हाच्या जागी 41, म्हणजे पर्याय क्रमांक 4. तुमच्या लक्षात येत आहे कसा संबंध लावायचा तो? एक तर गुणाकार करून किंवा बेरीज करून त्याचा वर्ग करून पहा अशा पद्धतीने, किंवा मग आता बेरीज वजाबाकी झाल्यानंतर मग वर्ग करून पहा, वर्गाने नसेल जमत त्यानंतर घन करून पहा. जी ट्रिक लागू त्या ठिकाणी दोन्ही याला, ह्या चौरसामध्ये दोन्ही पहिल्या याला लागू पडल किंवा उभ्या याला लागू पडल त्या पद्धतीने तुम्ही करून बघायचे पहा आणि उत्तर बरोबर काढायचे पहा. फार सोपं आहे, फक्त थोडंसं लक्षपूर्वक समजूतदारीने करायला लागतंय, मग आपल्याला बरोबर उत्तर मिळतंय पहा. आणखी आपण पुढचा प्रश्न घेऊया पहा. चला मुलांनो, स्कॉलरशिपच्या परीक्षेत 2021 साली हा प्रश्न आला होता पहा. आपण पुन्हा चौरसाचाच प्रश्न घेतलाय, सोबतच्या आकृतीत प्रश्नचिन्ह. आता मधली संख्या शोधायची पहा इथं, म्हणजे आपल्याला कडेच्या दोन अंकामध्ये काय संबंध आहे हा शोधून काढायचा आहे पहा. मग आता या ठिकाणी जर केला आपण पहा, आता 3 आणि 6 9, 9 आणि 9 18, ही बरोबर आली मधली संख्या. पण इथं तेच लागू होतं का पहा, 9 आणि 4 किती झाले? 13, 13 आणि 4 17 होतात पहा. इथं 17 नाही आहे तर 14 आहेत मध्ये, म्हणजे तो काही नियम लागू होत नाही. मग कोणता नियम लागू होईल पहा. आता इथं आपण जर बघितलं तर सगळ्या संख्या नीट निरीक्षण जर केलं तर या सगळ्या संख्या वर्ग संख्या आहेत पहा. 4, 49, 9, 36, 16 आणि 25 या सगळ्या कशाचा कशाचा वर्ग आहे. मग आता हे 4 कशाचा वर्ग आहे, म्हणजे 4 वर्गमुळात 4 आणि वर्गमुळात 49, म्हणजे 4 कशाचा वर्ग आहे? 2चा आहे, म्हणजे 4चं वर्गमूळ किती आलं? 2. आणि याचं वर्गमूळ किती आलंय? 49चं वर्गमूळ किती आलंय? 7.
पहा, 4चं वर्गमूळ किती आलंय? 2. आणि 49चं वर्गमूळ किती आलंय? 7. आता 14 येण्यासाठी यांच्यामध्ये काय करावं लागेल आपल्याला? गुणाकार. पहा, लक्षात येतंय तुमच्या काय सांगते मी. 4चं वर्गमूळ काढलं 2, 7, 49चं वर्गमूळ काढलं 7 आणि ह्या 14 येण्यासाठी या दोन्हीमध्ये काय कोणती क्रिया केली? गुणाकाराची. हे आले 14 मधली संख्या. तसंच इथं लागू होतं का पहा, वर्गमुळात 9 वर्गमुळात 36 यांचा गुणाकार. आता वर्गमुळात 9 म्हणजे किती? 3. म्हणजे हे 9 कशाचं वर्गसंख्या आहे ते शोधायचे. 36 कशा 36 याची किंमत काय येईल? म्हणजेच काय, 36 हा कशाचा वर्गसंख्या आहे, कशाचा वर्ग आहे ते शोधायचे. पहा, मग 6चा आहे आणि यांचा जर गुणाकार केला 6 त्रिक 18, म्हणजे ही ट्रिक लागू पडते. पहा, मग त्याच पद्धतीने करायचे. वर्गमुळात 16 गुणिले वर्गमुळात 25. आता वर्गमुळात 16 म्हणजेच काय? 4, म्हणजे 4चा वर्ग आहे की नाही 16, तो गुणिले 25 कशाचा वर्ग आहे? 5चा. मग यांचा गुणाकार केला तर 4 पंचे 20, म्हणजे आपलं उत्तर काय आलंय? पर्याय क्रमांक 4. उदाहरण सांगितलेले लक्षात येतात कसे सोडवायचे ती, संबंध कसा लावायचा आहे. त्याच्यामुळेच मी तुम्हाला अगोदर सांगितलं कोडे सोडवताना तुमचे 1 ते 20 पर्यंतचे वर्गसंख्या पाठ पाहिजेत, 1 ते 10 पर्यंतचे कमीत कमी 1 ते 10 पर्यंतचे घन पाठ पाहिजेत, 1 ते 30 पर्यंत तुमचे पाढे पाठ पाहिजेत. त्याच्यानंतर तुम्हाला मूळ संख्या माहिती पाहिजे, संयुक्त संख्या तर समजतात, एकदा मूळ संख्या 1 ते 100 मधल्या आल्या की बाकीच्या उरलेल्या काय असतात? संयुक्त संख्या असतात. पहा, याप्रमाणे जर तुमच्या लक्षात असेल, माहिती असेल याची, तर आपल्याला बरोबर हे उदाहरणं सोडवता येतील. अजून आपण एक दोन उदाहरणं घेऊया. उदाहरण घेऊया. उदाहरण काय आहे पहा, या असे 3 आकृत्या दिल्यात पहा. वरती 4 आणि 10 आणि 80, 12 6 144, 17 3, तर काय येणार? इथं पर्याय दिलेत पहा, प्रश्नचिन्हाच्या जागीचं आपल्याला उत्तर शोधायचंय पहा. मग आता काय संबंध आहे याच्यामध्ये? आता हे पहिलं पाहिलं ना की पटकन लक्षात येतं पहा, लगेच क्लिक होतं. 4 10 40, काय केलं इथं पहा, 4 10 40 आणि हे 40ची फक्त दुप्पट केली, आला 80. इथं सुद्धा तसंच आहे, बघितल्याबरोबर लक्षात येतंय पहा. 12 सक 72 आणि या 72ची जर दुप्पट केली तर किती येते? 144. तसंच याचं करायचंय पहा. काय करणार तुम्ही? 17 त्रिक 51 आणि 51ची जर दुप्पट केली तर काय येणार? 102 येणार. म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. याच प्रकारचं तुम्हाला एक उदाहरण मी सोडवण्यासाठी देते, ते उदाहरण सोडवायचे आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की त्याचं उत्तर द्यायचे पहा.
तुम्हाला सोडवण्यासाठी हा प्रश्न दिलाय पहा. या प्रश्नाचं उत्तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं. हा 2023ला आलेला प्रश्न आहे पहा. याच्यात कोणता संबंध लावलेला आहे, ते कसं सोडवलंय ते अगदी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर द्यायचं आहे पहा. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक शेअर करायचे आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे. धन्यवाद.